हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी सध्या मोठ्या बहिणीकडे आहे ऐरोलीला आणि ही माझी छोटी बहीण आहे बबली, ती आज आम्हाला घ्यायला आलेली आहे पहा. तर हा आहे ऐरोलीचा खूप मोठा बस डेपो आहे आणि रिक्षाने आम्ही आता स्टेशनला जाणार आहोत, ऐरोली स्टेशनला. तर हे समोरच आता पुढे पहा ऐरोलीचं रेल्वे स्टेशन आहे. रिक्षाने आम्ही आलो आता इथे. बबली न्यायला आलेली आहे आम्हाला, तर त्याच्यामुळे आम्ही आता तिच्याकडे चाललेलो आहोत तळोजाला. तर इथे आहे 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 पहा स्टेशन. तर बबली बोलली मी तिकीट काढून येते, तोपर्यंत तुम्ही वरती प्लॅटफॉर्मवरती जाऊन थांबा. चला मग आपण जाऊया, तोपर्यंत जाऊन थांबूया प्लॅटफॉर्मवरती. आता आपल्याला खारघरला जायचं आहे म्हटल्यानंतर पनवेल लोकल पकडावी लागणार आहे पहा. आणि आज खूप धावपळ झाली, दुपारी सिद्धिविनायकला गेलो होतो, त्याच्यामुळे हा सेम ड्रेस आहे पहा. सिद्धिविनायकला जाऊन नंतर मग घरी गेलो. घरी बहिणीने खूप छान जेवण बनवलेलं होतं, मस्त छान ताव मारला जेवणावरती आणि परत पुन्हा निघालो. हे पहा पाच साडेपाच वाजले होते परत येताना. आणि आता मग लोकलने आम्ही खारघर स्टेशनपर्यंत जाणार आहोत आणि तिथे भाऊजी घ्यायला येणार आहेत पहा. तर आलो आपण प्लॅटफॉर्मवरती, तर येईल आता लोकल, बबली पण येईल तिकीट काढून वगैरे. चला हे पहा ऐरोलीचं रेल्वे स्टेशन आहे. याच्या अगोदर पण मी मागच्या लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, माझ्या काही आठवणी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
या लाईनचे
पहा. सगळेच रेल्वे स्टेशन इतके भारी आहेत ना, मला तर खूप आवडतात पहा, एकदम छान वाटतात. आणि दोन्ही साईडनी उतरू शकतात प्रवासी लोकलमधले इथे, त्याच्यामुळे जास्त गर्दी होत नाहीत. काही प्रवासी या साईडनं उतरतात, काही प्रवासी त्या साईडनं उतरतात, त्याच्यामुळे इतकी गर्दी होत नाही पहा. हे पहा आदर्श, आदर्शची मावशी राधा यांची कशी मस्ती सुरू आहे पहा. आणि अभंग तर फार दमून गेलेला आहे दिवसभर, तो तर झोपीच गेला फार. <laughs> आणि हे पहा यांची कशी मस्ती चालू आहे. आता अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्याला खारघर स्टेशनवरती जायला. तर हे पहा झालेला आहे वेळ, आता लगेचच खारघर स्टेशन येईल आणि तिथे भाऊजी येऊन थांबलेले आहेत, वाट बघत आहेत ते. आता आम्ही पण जाऊ, आता लगेचच पोहोचू तिथे खारघर स्टेशनवरती. आणि हे पहा आलं, हे आहे खारघरचं रेल्वे स्टेशन. तर तुम्हाला सांगितलं ना, इतकं भारी वाटतं ना, खूप छान छान आहेत इथले स्टेशन्स.
मला तर फार आवडतात पहा. तर आता आपण स्टेशनच्या बाहेर निघणार आहोत पहा. तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, ऑफिसवरून भाऊजी येऊन थांबलेले आहेत आणि स्टेशनच्या बाहेरच बस डेपो पण आहे. तर भाऊजी अगोदर आम्हाला सोडतील, अभंग, आदर्श आणि मला. आणि बसची पण सोय आहे, त्यांना दोघींना बस भेटली तर त्या दोघी बसने येतील, नाहीतर भाऊजी परत मग आम्हा दोघांना सोडून परत ह्या दोघींना घ्यायला येतील. बघूया आता काय होतं, कसं कसं होतं ते. चला आता हे स्टेशनच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा. संध्याकाळचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, तरी पण पहा किती स्टेशनवरती गर्दी दिसत आहे. तर मुंबई म्हटल्यानंतर काय इथे अकरा बारा वाजेपर्यंत पण स्टेशनवरती खूप सारी गर्दी असते. आणि बबली भाऊजीला सांगते की दोघं आहेत तुमच्यासोबत, अभंग लोकलमध्ये झोपला होता तर गाडीवरती तो झोपेल, दोघंही व्यवस्थित तुम्ही जा, लक्ष ठेवा दोघांनाही. आणि उशीर होतोय मला, म्हणते चल लवकर. तर आलो पहा, हे पहा निघालो आम्ही. बरंच पुढे आलोय तरी हा खारघरमधील उत्सव चौक आहे पहा. आणि पाठीमागे पण आलो होतो आम्ही दिवाळीला, तेव्हा बबलीच्या घराची पूजा होती आणि तेव्हा पण आम्ही तिच्याकडे आलो होतो. त्यामुळे मला एकदा दोनदा आलेले आहे मी, थोडंसं मला पण आता इथलं माहिती झालेलं आहे. आणि इथून आता तिच्या घरी जायला वीस ते पंचवीस मिनटं लागतात बाईकवरती. तर इथे पण भारी वाटतं बघा, खारघरमध्ये खूप मोठे मोठे रस्ते आहेत पहा. आणि साईडनी रोडच्या साईडनी मोठ्या मोठ्या बिल्डिंगचे असे टावर दिसत आहेत. आणि टू व्हीलरवरती प्रवास करायला फार आवडतं मला, कारण असं वातावरणाचा छान आनंद घेत इकडं तिकडं पाहत असं छान वाटतं, भारी वाटतं. संध्याकाळची वेळ आहे आणि पुढे तर पहा किती छान डेकोरेशन केलेलं आहे, लाईटिंग वगैरे छान सजवलेलं आहे पहा. आणि कंटिन्यू आम्ही दोघंही मुलांशी बोलत होतो, कारण अभंग झोपलेला होता लोकलमध्ये, त्याच्यामुळे नंतर गाडीवरती झोपू नये म्हणून भाऊजी पण बोलत होते अभंगला, आणि आदर्शमध्ये होता माझ्या, आणि मी आदर्शला बोलत होते कंटिन्यू. तर हे छान डेकोरेशन मला तर हे खूप आवडलं. हे पहा, तुम्हालाही नक्कीच आवडलं असेल. <laughs> खूप छान आहे इथे, पाहण्यासारखं आहे सगळं काही. तर आता त्या दोघींना बस भेटली तर येतील त्या बसने, नाहीतर आम्ही घरी गेल्यानंतर कॉल करू त्यांना. त्यांना नाही बस भेटली तर मग भाऊजी परत येतील त्यांना घ्यायला. तर हे पहा, चला जाऊया आता आपण घरी. आता बराच उशीर झालेला आहे पहा. चार वर्षापूर्वी मोठ्या बहिणीने तळोजामध्ये फ्लॅट घेतलेला होता आणि त्या फ्लॅटमध्ये बबली राहत होती आत्ता. आणि मग ते खूप मोठी सोसायटी आहे, खूप छान वातावरण पण आहे आणि सगळ्या सोयीसुविधा पण आहेत. आणि त्या सोसायटीमध्ये अजून एक फ्लॅट विकायला निघाला, मग बबलीला पण घ्यायचा होता, मग बबलीने पण तिथे घेतला. मग आता दिवाळीला तिच्या घराची पूजा झाली आणि ती तिच्या घरात गेली आणि मोठ्या बहिणीचं घर तिने मग नंतर रेंटवरती दिलेलं आहे पहा.
तर हळूहळू नाही, खूप मोठ्या झपाट्याने शहरं वाढत आहेत पहा. आता घरापासून दोन किलोमीटर अंतरावरच पेंदर नावाचं मेट्रो स्टेशन पण झालेलं आहे बबलीच्या. तर अशी शहरं फार झपाट्याने वाढत आहेत पहा. कसं दिसत आहे तिकडून इकडून मोठे मोठे टावर बिवर, असं एकदम भारी वाटतं पहा पाहायला. तर आता मेट्रो सिटी म्हटल्यानंतर काय <laughs> या गोष्टी तर येणारच पहा. ताईला माहीत होतं घरी आम्हाला पोचायला वेळ होणार, त्यामुळे चपाती भाजी ताईने तिथूनच दिलेली होती. मग घरी आल्यानंतर बबलीने छान डाळ भात लावला आणि येतानाच जेवून निघालो होतो, त्यामुळे इतकी काही भूक नव्हती. मग थोडं थोडंसं सगळ्यांनी खाल्लं. खाऊन मग दिवसभर खूप दमलो होतो, सिद्धिविनायकला पण जाऊन आलो होतो. त्याच्यानंतर मग म्हटलं आता मस्त झोप घ्यायची. तर झा चालू झाले आमच्या बहिणी बहिणीच्या गप्पा. हे पहा बारा साडेबारा वाजलेले आहेत. आत्ता तर गप्पा कुठे सुरू झालेल्या आहेत. आम्ही बहिणी बहिणी एकत्र आल्या की आम्हाला तीन चार पहाटेचे कसे वाजतात आम्हाला कळतच नाहीत. एकदा आमच्या गप्पा सुरू झाल्या की बंदच होत नाहीत आणि झोप तर अजिबातच मग कुणाला येत नाही. आम्हाला पण येत नाही, आम्ही दुसऱ्याला पण झोपू देत नाहीत, असं होतं पहा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.